नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय थ्री पॉईंट टू सोडविणार आहोत. यातील पहिला प्रश्न, पाच क्रमवार समसंख्यांची सरासरी बारा आहे, तर सर्वात लहान समसंख्या ही सर्वात मोठ्या समसंख्याच्या किती पट आहे? आता आपल्याला पाच क्रमवार समसंख्यांची सरासरी दिलेली आहे बारा आणि संख्या दिलेल्या पाच आणि त्या क्रमवार आहेत. सरासरी म्हणजे काय? त्या पाच क्रमवार संख्येमधील हा मधला नंबर असतो. एकूण पाच संख्या आहेत तर मधला नंबर बारा येईल आणि समसंख्या दिल्यात म्हणजे याच्या आधीचा सम काय होईल? दहा होईल आणि त्याच्या आधीची समसंख्या आठ होईल, याच्यानंतरची काय होईल? चौदा होईल आणि याच्यानंतरची सोळा होईल. म्हणजे हे आपल्या पाच क्रमवार समसंख्या येतील आणि यांची सरासरी किती आहे? बारा आहे. ही जर सर्व ॲडिशन केली, या ॲडिशनला जर आपण पाचने डिवाईड केलं तर आन्सर बाराचे येईल आपलं. तर आपल्याला विचारलं काय? सर्वात लहान समसंख्या. सर्वात लहान कोणती येथे? आठ आहे. ही सर्वात मोठ्या समसंख्येच्या किती पट आहे? सर्वात मोठी कोणती आहे? सोळा. आठ सोळापेक्षा किती आहेत? हाफ आहेत, म्हणजे अर्धे आहेत. अर्धे म्हणजे निमपट आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज एकशे त्रेपन्न आहे, तर त्यापैकी मधली संख्या आपल्याला काढायची. तीन क्रमवार विषम संख्या आहेत आणि त्यांची बेरीज किती आहे? एकशे त्रेपन्न. जर एकशे त्रेपन्नला आपल्या तीन संख्या दिलेल्या आहेत, त्यामुळे एकशे त्रेपन्नला आपण तीनने डिव्हाइड केले तर येणारा आन्सर काय येईल? त्या संख्येतील मधली संख्या येईल. म्हणजे एकशे त्रेपन्नला जर आपण तीनने डिवाइड केलं तर आन्सर काय येईल? तीन पाची पंधरा, तीन एक तीन, एक्कावन्न उत्तर येईल. तर एक्कावन्न ही आपली तीन संख्येपैकी मधली संख्या असणार आहे. मग याच्या आधीची संख्या, याच्या पूर्वीची संख्या, एक्कावन्नच्या पूर्वीची विषम संख्या कोणती येणार आहे? एकोणपन्नास येईल आणि नंतरची कोणती येईल? त्रेपन्न येईल. ही मागील होईल विषम संख्या आणि ही पुढील होईल आणि मधली संख्या कोणती येणार आहे आपली? एक्कावन्न. आपल्याला काय विचारलं आहे? त्यापैकी मधली संख्या कोणती? तर मधली संख्या किती आहे? एक्कावन्न. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे, म्हणून दोनला आपण डार्क करणार. नेक्स्ट, सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या. संयुक्त पाहिजे, विषम पाहिजे आणि दोन अंकी पाहिजे. अशी कोणती संख्या आहे? संयुक्त दोन अंकी संख्या दहा आहे, परंतु आपल्याला विषम विचारलेला आहे. मग स पुढची कोणती येईल? दहाच्या पुढची विषम संख्या अकरा येईल, परंतु ही मूळ संख्या आहे म्हणून ही संयुक्त होणार नाही. नंतर विषम संख्या तेरा आहे, परंतु ही मूळ संख्या आहे म्हणून ही संयुक्त होणार नाही. तर पुढची संख्या कोणती येईल? पंधरा. म्हणजे दोन अंकी संयुक्त आणि ही विषम झालेली आहे पंधरा.
आणि ही सर्वात लहानात लहान आहे, दोन अंकी. आपल्याला काय विचारलं आहे? सर्वात मोठी सममूळ, सममूळ संख्या. ज्या मूळ संख्या आहेत त्यामध्ये समसंख्या फक्त एकच आहे, दोन. नंतर तीन, पाच, सात अशा मूळ संख्या आहेत, त्यापैकी समसंख्या फक्त एकच आहे, दोन. म्हणजे ही कशी आहे? सममूळ आहे. तर आपल्याला यांचा गुणाकार किती विचारलं आहे, म्हणजे या पंधराचा आणि दोनचा गुणाकार किती होईल? पंधरा दोन्ही तीस. आपला आन्सर काय येईल? तीस. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे, म्हणून आपण चारला डार्क करणार. नेक्स्ट, एकवीस ते चाळीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज ही विषमसंख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे? आता एकवीस ते चाळीस या संख्येच्या दरम्यान किती समसंख्या आहेत? पहा, एक ते दहा या दरम्यान पाच सम आहेत, पाच विषम आहेत. दहा म्हणजे अकरा ते वीस म्हणजे या दशकामध्ये पाच पाच आहेत, या दशकामध्ये पाच सम आहेत आणि पाच विषम आहेत. तर एकवीस ते तीस यामध्ये काय आहे? पाच सम आहेत, पाच विषम आहेत. आणि एकतीस ते चाळीस यामध्ये काय आहे? पाच सम आहेत, पाच विषम संख्या आहेत. आपल्याला काय विचारलं आहे? एकवीस ते चाळीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज. आता एकवीस ते चाळीस फक्त समसंख्या किती होतील? एकवीस ते तीसमधल्या पाच आणि एकतीस ते चाळीसमधल्या पाच, म्हणजे समसंख्या किती होतील? दहा होतील. पाच आणि पाच दहा सं समसंख्या एकवीस ते चाळीसमध्ये. आणि विषमसंख्या किती होतील? त्या पण दहाच होतील. म्हणजे सम पण दहा संख्या आहेत एकवीस ते चाळीसमध्ये आणि विषम पण संख्या दहाच आहेत. आता आपल्याला काय पाहिजे? समसंख्यांची बेरीज पाहिजे. आता एकवीस ते चाळीसमध्ये जेवढ्या काही समसंख्या आहेत, या दहा सं दहा समसंख्या आहेत, त्यांची बेरीज करायची आपल्याला. तर त्यांची बेरीज कशी करायची? प्रत्यक्ष जर आपण बेरीज केली तर वेळ खूप लागेल. त्यासाठी एक सूत्र आहे पहा आपल्याकडं, सम सूत्र लक्षात ठेवावं लागेल हे, समसंख्यांची बेरीज. यासाठी सूत्र खूप सोपं आहे. फॉर्म्युला, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या, तुम्ही व्यवस्थित सूत्र लिहून घ्या हे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या या ॲडिशनला दोनने डिवाइड करायचं आणि मल्टिप्लिकेशन क किती करायचं? एकूण समसंख्या.
एकूण समसंख्या. आपल्याला समसंख्यांची बेरीज विचारली म्हणून एकूण समसंख्या हेच सूत्र आपल्याला वापरायचं आहे विषम संख्येसाठी. फक्त येथे एकूण विषम संख्या येईल आणि येथे विषम संख्या येईल, सूत्र हेच. आता समसंख्यांची बेरीज, पहिली समसंख्या आता एकवीस ते चाळीसमध्ये आपल्याला विचारलेलं आहे. एकवीस ते चाळीस या नंबरपासून या नंबरपर्यंत किती समसंख्या आहेत, एकवीसपासून चाळीसपर्यंत. पहिली संख्या कोणती येईल, एकवीस नंतर एकवीस विषम संख्या आहे, पहिली संख्या बावीस येईल आणि शेवटची संख्या आपल्या चाळीस ही पण सम आहे, भागिले दोन आणि गुणिले एकूण समसंख्या. एकवीस ते चाळीसमध्ये एकूण समसंख्या किती आहेत, दहा. दहाने गुणाकार करणार, बासष्ट होतील आणि हे दोन आणि गुणिले दहा म्हणजे काय होईल, बे एक बे, बे पंचे दहा, बासष्ट गुणिले पाच, बासष्ट गुणिले पाच, पाच दोन्ही दहा, हातचाला एक, पाच सक तीस आणि एक एकतीस, म्हणजे तीनशे दहा ही बेरीज येईल समसंख्यांची. आता विषम संख्यांची बेरीज, सूत्र तेच, विषम सम असो विषम असो आपल्याला अशा दरम्यानच्या संख्येची बेरीज काढायची असेल तर हे सूत्र वापरायचं, विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली संख्या प्लस शेवटची संख्या, शेवटची संख्या याला दोनने डिवाइड करायचं आणि गुणायचं कितीनं, एकूण विषम संख्या. आता येथे एकूण विषम संख्या, विषम संख्या. आता पहा एकवीस ते चाळीसमध्ये पहिली संख्या कोणती येईल, विषमच आहे पहिली एकवीस म्हणजे एकवीस. शेवटची संख्या कोणती आहे, शेवटची चाळीस आहे, परंतु ही सम आहे, आपल्याला विषम पाहिजे. मग चाळीसच्या जवळची विषम संख्या एकवीस ते चाळीसमधली एकोणचाळीस येईल. चाळीस नाही घेता येणार कारण ती समसंख्या आहे, आपल्याला फक्त विषम संख्यांची बेरीज पाहिजे. भागिले दोन आणि एकूण विषम संख्या दहा आहेत. आता हे सॉल्व करता येईल आपल्याला, एकवीस आणि एकोणचाळीस यांची बेरीज साठ येईल, भागिले दोन आणि गुणिले दहा म्हणजे हे काय होईल, हे तीस होतील काटाकाटी केल्यावर, तीस गुणिले दहा म्हणजे तीनशे उत्तर येईल, बरोबर आहे. हे तीनशे आलेलं आहे. आपल्याला काय विचारलं, समसंख्यांची बेरीज ही विषम संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे. समसंख्यांची बेरीज किती आली, तीनशे दहा आणि विषम संख्यांची किती आली, तीनशे. मग कितीने जास्त आहे, दहाने जास्त आहे. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, येथे पहा मित्रांनो, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज वाय आहे. संख्या तीन आहेत, क्रमवार आहेत आणि विषम आहेत, त्यांची बेरीज वाय आहे. तर तीन संख्या क्रमवार असल्यामुळे आणि बेरीज दिलेली असल्यामुळे जर ह्या बेरजेला आपण तीनने डिवाइड केलं तर काय होईल? मधली संख्या मिळेल आपल्याला. आपण यापूर्वी मागच्या उदाहरणात पाहिलेलं आहे. म्हणजे वायला जर आपण तीनने डिवाइड केलं तर ही काय होईल? मधली संख्या होईल. ह्या तीन क्रमवार संख्येपैकी मधली संख्या होईल. आणि विषम विचारलेलं आहे, मग या संख्येच्या मागची संख्या कोणती होईल? विषम आहे. आता ही विषम आहे तर दोनचा फरक असतो विषम संख्येमध्ये. वाय बाय थ्री ही संख्या यामधून दोन मायनस होतील, बरोबर आहे, कारण याच्या मागची संख्या येईल दोनने डिफरन्स. तर आता आपल्याला पुढची संख्या काढता येईल. मग पुढची काय होईल? वाय आणि यामध्ये दोन प्लस होतील. पुढची संख्या तर त्यामध्ये आपण प्लस केलेत, मागची संख्या त्यामध्ये दोन मायनस केलेत, कारण दोन विषम संख्येत डिफरन्स दोनचा असतो. मधली संख्या आपली ही आलेली आहे, ही काय आहे? मधली संख्या. ही आपली शेवटची संख्या आणि ही आधीची संख्या. आपल्याला काय विचारलंय? तर त्यातील सर्वात मोठ्या विषम संख्येच्या पुढील समसंख्या लिहा. आता सर्वात मोठी या तिन्हीपैकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती होईल? ही होईल वाय. आणि यामध्ये आपल्याला काय विचारलंय? पुढील समसंख्या लिहा. आता विषम संख्येमध्ये जर आपण एक ॲड केला तर काय होते? ती समसंख्या होऊन जाते, त्यामुळे आपण एक ॲड करू. मग हे सॉल्व करता येईल आपल्याला, वाय अपॉन थ्री आणि प्लस टू प्लस वन म्हणजे काय होईल? थ्री होईल. हे येईल आपलं आन्सर. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, यापूर्वीच्याच प्रश्नासारखा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. पाच क्रमागत समसंख्यांची बेरीज. पाच क्रमवार संख्या आहेत, सम आहेत आणि त्यांची बेरीज सहाशे साठ आहे. म्हणून आपण सहाशे साठला जर पाचने डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळेल? त्या पाच नंबरपैकी मधली संख्या मिळेल. मग आपण सहाशे साठला जर फाईव्हने डिवाइड केलं तर आन्सर काय येईल? पाच एक पाच, येथे एक राहील, पाच त्रिक पंधरा, येथे एक राहील, पाच दोन्ही दहा, म्हणजे एकशे बत्तीस ही संख्या आपली कशी असेल? मधली असेल. समसंख्या ही मधली असेल. मग याच्या पूर्वीची कोणती होईल? एकशे तीस होईल, कारण समसंख्या आहेत. तीस नंतर एकशे बत्तीस, तीसच्या पूर्वीची कोणती होईल? एकशे अठ्ठावीस. म्हणजे आणि नंतरच्या कोणत्या होतील? या मागच्या दोन झाल्या, आता पुढच्या दोनसाठी यामध्ये दोन ॲड होतील म्हणजे एकशे चौतीस आणि यामध्ये दोन ॲड होतील एकशे छत्तीस. ह्या आपल्या पाच क्रमवार समसंख्या आहेत की यांची बेरीज किती आहे? सहाशे साठ होईल. तर त्यातील सर्वात लहान, सर्वात लहान कोणती? एकशे अठ्ठावीस व सर्वात मोठी, सर्वात मोठी कोणती? एकशे छत्तीस. यांची बेरीज किती? मग आपण काय करू? एकशे अठ्ठावीस आणि एकशे छत्तीस दोघांची बेरीज करू. आठ आणि सात चौदा, हातचाला एक, तीन दोन पाच आणि एक सहा, एक आणि एक दोन. उत्तर काय आलं? दोनशे चौसष्ट. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. दोनला आपण डार्क करणार. नेक्स्ट, येथे पुढीलपैकी कोणती सहमूळ संख्याची जोडी नाही? सहमूळ संख्येची जोडी नसणारी पाहिजे आपल्याला. तर आता येथे पाहू आपण पंचवीस आणि बत्तीस. सहमूळ संख्या म्हणजे काय? जर आपण संख्येचे फॅक्टर काढले असता त्यात जर कॉमन फॅक्टर असतील तर त्या सहमूळ नसतात. कॉमन फॅक्टर असतील तर सहमूळ नसतात, फक्त फॅक्टर वन चालतो. जर कॉमन फॅक्टर नसतील तर त्या सहमूळ असतात. आता समजा पंचवीसचे आपण फॅक्टर घेतले तर काय येतील पहा, म्हणजे गुणाकाराच्या स्वरूपात लिहू शकतो आपण फाईव्ह इंटू फाईव्ह म्हणजे इंटू वन, एकच्या व्यतिरिक्त आपण फाईव्ह इंटू फाईव्ह लिहू शकलो आपण ट्वेंटी फाईव्हला. तसं आपण बत्तीसला पण लिहू शकतो, म्हणजे two into two into two into two into two into one असं लिहू शकतो. म्हणजे एकच्या व्यतिरिक्त आपण टूमध्ये पण थर्टी टूला व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता याचे आपल्याला फॅक्टर घेता आले, याचे पण फॅक्टर घेता आले. त्यामुळे पंचवीस आणि बत्तीस हे दोन नंबर कसे आहेत? सहमूळ आहेत. हे सहमूळ आहेत, सहमूळ आहेत. परंतु बत्तीस आणि चोवीस, आता बत्तीस व बत्तीसचे जर फॅक्टर घेतले आपण तर काय होतील? Two into two into two into two five times येतील. आणि आपण चोवीसचे फॅक्टर घेतले तर काय होतील? Two into two into two into three. आता बत्तीसचे फॅक्टर हे घेतले आपण इंटू एक घेऊ शकतो, म्हणजे एक तर दोन्हीमध्ये कॉमन आहे, एक आपण सोडून देऊ, परंतु हे कॉमन आहेत म्हणजे दोन फॅक्टर असा आहे की दोन्हीमध्ये पण कॉमन आहे. त्यामुळे काय आहे, बत्तीस आणि चोवीस या सहमूळ नाहीत, सहमूळ नाहीत. आपल्याला काय विचारलेलं आहे? सहमूळ संख्यांची जोडी नसणारी, मग बत्तीस आणि चोवीस यामध्ये कॉमन फॅक्टर असले असल्याने या सहमूळ नाहीत, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो पी ही एक समसंख्या आहे, तर त्यापुढील एकोणचाळीसवी समसंख्या कोणती? तर पी ही समसंख्या दिलेली आपल्याला, समसंख्या आहे म्हणजे हा इवन नंबर आहे. प्रत्येक दोन क्रमवार समसंख्येत दोनचा फरक असतो हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे दोन चार सहा आठ, प्रत्येकात फरक किती आहे? दोन दोनचा आहे.
पीच्या पुढील एकोणचाळीसवी काढायची आपल्याला. या पीच्या पुढील एकोणचाळीसवी समसंख्या कोणती ते आपल्याला काढायचं आहे. मग आता पी पुढची पाहिजे म्हणून आपण प्लस करणार. मागची जर विचारलं असतं तर मायनस केलं असतं आपण. आपल्याला पुढची काढायची आहे म्हणजे पी प्लस कितवी काढायची, एकोणचाळीसवी, म्हणजे एकोणचाळीस. आणि प्रत्येक समसंख्येत फरक किती असतो, दोनचा असतो, त्यामुळे दोनने मल्टिप्लाय करणार. पी प्लस एकोणचाळीस दोन्ही अठ्याहत्तर म्हणजे पी प्लस सेवन्टी एट हे आपलं आन्सर येईल. पी प्लस सेवन्टी एट, पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान किमान फरक कितीचा असतो? किती सोपा आहे. मूळ संख्या कोणत्या आहेत आपल्या? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा अशा मूळ संख्या आहेत, बरोबर आहे. की आता कमीत कमी फरक पाहिजे आपल्याला. आता पाच आणि सात दोनचा फरक आहे, अकरा तेरा दोनचा फरक आहे. फरक सगळ्यात कमी कोणता आहे? दोन आणि तीन, यामध्ये फरक किती आहे? एकचा आहे. बाकी नंतर ह्या फक्त दोनच संख्या अशा येतील की त्यामध्ये डिफरन्स किती आहे? फक्त एकचा आहे. बाकी नंतर दोन असा वाढत जाईल. काही काही संख्येमध्ये सहाचा पण फरक मिळेल आपल्याला, परंतु सर्वात कमी किती आहे? एकचा. म्हणून आन्सर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट, तीन अंकी लहानात लहान संयुक्त आणि विषम संख्या कोणती विचारलं आपल्याला. आता तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? शंभर, आणि मोठ्यात मोठी नऊशे नव्याण्णव हे आपल्याला माहीत आहे. आपल्याला लहानात लहान पाहिजे, म्हणजे तीन अंकी लहानात लहान कोणती आहे? शंभर. आपल्याला काय विचारलेलं आहे? संयुक्त पण विषम. आता संयुक्त म्हणजे काय? म्हणजे कंपोजिट नंबर, म्हणजे आपल्याला त्या संख्येचे फॅक्टर काढता आले पाहिजेत. आता याच्या पुढची संख्या घेऊ, आपल्याला विषम पाहिजे, त्यामुळे ही तर समसंख्या आहे. पुढची कोणती होईल? एकशे एक. आता ही कशी आहे? विषम संख्या आहे, परंतु ही कंपोजिट नाही आहे, म्हणजे संयुक्त नाही आहे, कारण हा नंबर प्राईम नंबर आहे, मूळ मूळ संख्या आहे ही. आता एकशे दोन तर सम नंबर येईल, तो घेता येत नाही आपल्याला. एकशे तीन, एकशे तीन ही पण संख्या आपली मूळ संख्या आहे, त्यामुळे संयुक्त होणार नाही. ही पण संख्या मूळ संख्या आहे, मूळ संख्या संयुक्त नसतात, त्यामुळे हा पण नंबर विषम आहे परंतु मूळ असल्यामुळे संयुक्त नाही. हा पण नंबर विषम आहे परंतु मूळ असल्यामुळे संयुक्त नाही. पुढची संख्या पाहू आपण, तर एकशे एकला चेक केला आपण, एकशे तीनलाही चेक केलं, एकशे सात, एकशे सात ही पण संयुक्त संख्या नाही आहे, कारण आपण असं गुणाकाराच्या स्वरूपात लिहू शकत नाही याला. एकशे सातचे आपल्याला फॅक्टर लिहिता येणार नाहीत, दोन गुणिले पाच गुणिले सात असे वेगवेगळ्या प्रकारे लिहिता येणार नाही कोणत्याच प्रकारे, त्यामुळे ही संयुक्त नाही, ही पण मूळ संख्याच आहे. आता पुढचा नंबर पाहू आपण, एकशे पाच, एकशे पाच ही आपली संयुक्त संख्या आहे पहा आणि विषम पण आहे, कारण एकशे पाचचे आपण फॅक्टर काढू शकतो. फॅक्टर येतील आपल्याला दोन गु आपलं सॉरी पाच गुणिले दोन असं लिहू शकतो आपण, फाईव्ह इंटू ट्वेंटी वन म्हणजे एकशे पाच हा नंबर एकतर विषम आहे, संयुक्त पण आहे, त्यामुळे आपल्याला काय विचारलं आहे, आणि तीन अंकी पण आहे आणि सर्वात लहान आहे. तीन अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या कोणती, तर एकशे पाच. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पंधराशे पंच्याहत्तरच्या नंतर येणारी एकोणपन्नासवी समसंख्या व एक हजार अठ्ठावीसच्या मागील सत्तरवी समसंख्या यांच्यातील फरक हा कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे? पहा आपल्याला काय विचारलेलं आहे, पंधराशे पंच्याहत्तरच्या नंतरची येणारी एकोणपन्नासवी समसंख्या विचारलेला आहे. आता पंधराशे पंच्याहत्तर या नंबरनंतर एकोणपन्नासवी या नंबरनंतर पहिली कोणती येईल, पंधराशे शहात्तरची येणार आहे, नंतरची विचारले म्हणून आपण प्लस करणार, म्हणजे पंधराशे शहात्तर हा पहिला समसं सम नंबर होईल आपला, बरोबर आहे, कारण हा तर विषम नंबर आहे, म्हणजे पहिली संख्या ही होईल पंधराशे शहात्तर. आपल्याला कितवी विचारली, एकोणपन्नासवी, एकोणपन्नासवी विचारलेली आहे, त्यापैकी पहिली ही आहे, म्हणजे अजून आपल्याला किती कमी पडतात, अठ्ठेचाळीस. मग आपण काय करणार, प्लस अठ्ठेचाळीस संख्या पुढच्या, या संख्येनंतर अठ्ठेचाळीस संख्या पुढच्या, डिफरन्स दोन असतो म्हणून दोन मल्टिप्लाय करणार. आता हे जर सोल्युशन केलं आपण, पंधराशे शहात्तर प्लस हे शहाण्णव होतील आणि ही जर बेरीज घेतली आपण तर ही किती होईल, सोळाशे बहात्तर, बरोबर आहे, सोळाशे बहात्तर येईल. म्हणजे पंधराशे पंच्याहत्तर नंतर एकोणपन्नासवी येणारी संख्या कोणती असेल, सोळाशे बहात्तर असेल. आता आपल्याला पुन्हा काय विचारलं आहे, एक हजार अठ्ठावीसच्या मागील विचारलं आहे, येथे पुढील होतं म्हणून प्लस केलं, आता मागील विचारले समसंख्या एक हजार अठ्ठावीस हा नंबर समच आहे, आपण येथे हा विषम होता म्हणून पहिली संख्या काढली होती, हा समच नंबर आहे, त्यामुळे आता आपल्याला पहिली संख्या हीच राहील. पहिली ही घेतली आपण तर आपल्याला मागची पाहिजे म्हणून मायनस करणार आपण, आणि कितवी पाहिजे आपल्याला, सत्तरवी, याच नंबरपासून सत्तरवी पाहिजे आपल्याला, सत्तर आणि गुणिले दोन, कारण डिफरन्स दोनचा असतो समसंख्येमध्ये. आता हे कसं होईल मग, कोणती संख्या मिळेल आपल्याला, एक हजार अठ्ठावीस मायनस एकशे चाळीस. एक हजार अठ्ठावीसमधून जर एकशे चाळीस मायनस केले तर आन्सर काय येईल पहा, एट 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 आन्सर येईल, बरोबर आहे.
आता ही झाली आपली एक हजार अठ्ठावीसपासून मागची सत्तरवी संख्या, इथं मायनस आहे म्हणून ही मागची मागची सत्तरवी आणि ही झाली पंधराशे पंच्याहत्तर नंतर एकोणपन्नासवी समसंख्या. या दोन्ही संख्या आपण काढलेल्या आहेत. आपल्याला काय विचारलं, यांच्यातील फरक विचारला आहे, म्हणजे ही संख्या आणि ही संख्या यांची वजाबाकी घेऊ. फरक विचारला आहे म्हणून आपण वजाबाकी घेऊ. सोळाशे बहात्तरमधून आठशे अठ्ठ्याऐंशी जर आपण मायनस केले तर आन्सर काय येईल पहा, चार आठ आणि सातशे चौऱ्याऐंशी उत्तर येईल. आता सातशे चौऱ्याऐंशी फरक काढला आपण, कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे, सातशे चौऱ्याऐंशी कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे. आता पहा चोवीसचा स्क्वेअर येईल का, कारण लास्टला काय आहे, चोवीस गुणिले चोवीस केलं तर चार चौक सोळा, लास्टला सिक्स यायला पाहिजे, ते फोर आलेला आहे. ट्वेंटी एटचा स्क्वेअर आहे पहा, पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे, कारण ट्वेंटी एटचा स्क्वेअर किती आहे, सातशे चौऱ्याऐंशी आहे. जर आपण twenty eight into twenty eight म्हणजे आठ आठ चौसष्ट, युनिट प्लेसला काय येईल, फोर येईल, म्हणजे हा नंबर आपला बरोबर आहे आणि तो स्क्वेअर पण आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या. तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या कोणती आहे? आपण काय करू, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, नऊशे नव्याण्णव. आपल्याला मूळ संख्या पाहिजे तीन तीन अंकी, तर तीन अंकी कोणती होईल, ही आहे का? मूळ संख्या नाही आहे, कारण या संख्येला तीनने पण डिवाइड करता येईल, त्यामुळे ही मूळ संख्या होणार नाही. याच्या आधीचा नंबर कोणता आहे, नऊशे अठ्ठ्याण्णव. ही समसंख्या आहे, मूळ संख्या नाही आहे. याच्या पूर्वीचा कोणता होईल, नऊशे सत्त्याण्णव होईल. नऊशे सत्त्याण्णव ही संख्या मूळ संख्या आहे पहा, कारण या नंबरला कोणत्याच संख्येने डिवाइड करता येणार नाही. तर नऊशे सत्त्याण्णव ही आपली तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या आपली नऊशे सत्त्याण्णव होईल. आता पुन्हा काय विचारलं आपल्याला, दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या. आता दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, दहा आहे, परंतु आपल्याला मूळ संख्या विचारली. मूळ संख्या कोणती येईल, दोन अंकी अकरा होईल, कारण पुढ ही सम आहे, त्याच्या पुढचा नंबर हा दोन अंकीच होईल, परंतु मूळ संख्या आहे अकरा. ही मूळ संख्या होईल, ही लहानात लहान मूळ संख्या होईल दोन अंकी, आणि ही काय होईल, मोठ्यात मोठी मूळ संख्या होईल तीन अंकी. या दोन्ही संख्या काढलेल्या आहेत आपण. आता यांच्या बेरजेत यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास, यांची बेरीज करू आपण प्रथम, नऊशे सत्त्याण्णव आणि अकरा ही जर बेरीज घेतली एक हजार आठ येईल, बरोबर आहे. आता या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास बत्तीस या संख्येचा वर्ग मिळेल? आता बत्तीसचा वर्ग किती आहे हे प्रथम आपल्याला काढावे लागेल. किती आहे माहीत करून घेऊ. बत्तीस गुणिले बत्तीस, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, चार नऊ सहा सहा बारा, हातचाला एक नऊ, एक हजार चोवीस आहे. आपलं उत्तर काय आलं आहे? एक हजार आठ आलं आहे. म्हणजे एक हजार आठ आपल्याला एक हजार चोवीस येण्यासाठी यामध्ये किती ॲड करावं लागतील? यामध्ये सोळा ॲड करावं लागतील. सोळा जर आपण या संख्येत ॲड केले सोळा, तर आन्सर किती येईल आपलं? एक हजार चोवीस येईल, बरोबर आहे. एक हजार चोवीस हा बत्तीसचा वर्ग आहे. मग आपल्याला काय विचारलं आहे? कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास आपल्याला सोळा ॲड करायचे आहेत. सोळा हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे? चारचा वर्ग आहे. म्हणजे जर सोळा किंवा चारचा वर्ग यामध्ये आपण ॲड केला तर हे आपल्याला बत्तीसचा वर्ग मिळेल. म्हणजे आपल्याला चारचा वर्ग म्हणजे सोळा ही संख्या ॲड करावं लागेल. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.